जय भीम, जय संविधान, जय भारत. येत्या संविधान दिनी म्हणजे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला प्रोफेसर पंकज इंगळे सर ह्यांचं समग्र संविधान हे पुस्तक प्रकाशित होत आहे. भारताच्या मागील पंच्याहत्तर वर्षात हे एक क्रांतीचं पाऊल आहे, कारण यात संविधानाचा खरा इतिहास, येथील व्यवस्थेने संविधानाबाबत निर्माण केलेल्या चुकीच्या संकल्पना आणि भ्रम हे पुराव्यासह खोडून टाकण्याचा आणि संविधानातील सर्व कलमे, आजपर्यंत झालेल्या घटना दुरुस्ती सर्व जनसामान्यांना समजेल अशा सोप्या भाषेत आणि कमी शब्दात मांडण्याचा पंकज सर यांनी प्रयत्न केलेला आहे. हे पुस्तक फक्त आणि फक्त घराघरात संविधान पोहोचवण्यासाठी आहे. खरं संविधान जनतेला कळावं, याचं महत्त्व कळावं आणि संविधानाचा प्रचार प्रसार व्हावा यासाठीच आहे. पंकज सर यांनी लिहिलेल्या समग्र संविधान हे पुस्तक प्रत्येक भारतीय नागरिकांनी वाचायला हवं. या पुस्तकाची प्री बुकिंग सुरू झालेली आहे. मी ऑर्डर केलेला आहे, तुम्हीही नक्कीच ऑर्डर करा अशी अपेक्षा ठेवते. जय भीम, जय संविधान, जय भारत.